सैलानी येथे हॉटेल व जनरल स्टोअरला भीषण आग, तेवीस लाखांचे नुकसान. बुलढाणा तालुक्यातील पिंपळगाव सराई येथे हाजी हजरत अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांची दरगाह आहे. येथे येणाऱ्या भाविकांच्या सोयीसुविधेसाठी दरगाह परिसरात अनेक दुकान व हॉटेल आहे. आज चार ऑक्टोबरच्या पहाटे चार वाजेच्या सुमारास हॉटेल व जनरल स्टोअरला भीषण आग लागली. यात व्यावसायिकांचे जवळपास तेवीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की सैलानी दर्गाजवळ शेख सरदार शेख सांडू यांची हॉटेल तसेच शेख इरफान शेख फखरुद्दीन यांचे जनरल स्टोअरला शुक्रवारी सकाळी चार वाजेच्या सुमारास आग लागली. दोन्ही व्यावसायिक प्रतिष्ठान आजूबाजूला असल्याने या आगीने रौद्ररूप धारण केले. स्थानिक नागरिकांना समजताच त्यांनी धावपळ सुरू केली व आग विझवण्याचा प्रयत्न केला. याबाबत माहिती मिळताच बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांनी अग्निशमन दलाला रवाना केले. तसेच रायपूर ठाणेदार दुर्गेश राजपूत देखील घटनास्थळी पोहोचले. स्थानिक नागरिक व बुलढाणा अग्निशमन दलाच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळविण्यात आले, परंतु तोपर्यंत सर्व काही जळून गेले होते. सकाळी दहा वाजता मंडळ अधिकारी, तलाठी व ग्रामसेवक यांनी घटनेचा पंचनामा केला. यात जवळपास तेवीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत देण्याची मागणी माजी पंचायत समिती सदस्य शेख चांद मुजावर यांनी केली आहे.
मैं शेख चांद मुजावर, माजी पंचायत समिति सदस्य, आज सुबह ठीक चार से साढ़े चार के दरमियान सैलानी में आग लग चुकी थी. इस आग के अंदर हमारे इरफान भाई, ये जो बाजू में खड़े हैं, इनकी एक फोटो की, तावीज़ की और स्टेशनरी की होलसेल व चिल्लर दुकान थी, जो कि उनका काफ़ी कम से कम बीस से बाईस लाख का नुकसान हो चुका है. और जो दूसरी दुकान होटल जली है, वो हमारे सरदार भाई की थी. वो होटल और जूस सेंटर था, जिसके अंदर दो से ढाई लाख का नुकसान हो चुका है. और सवेरे महसूल विभाग के कर्मचारी पंचनामा करके गए और हमारी प्रशासन से यही मांगनी है कि इनको तुरंत जल्द से जल्द नुकसान भरपाई मिलना चाहिए.